नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाणारी RTE 25% प्रवेश प्रक्रिया म्हणजेच लक्षात घ्या, इयत्ता सिनियर वर्गापासून पहिलीच्या वर्गापासून इयत्ता लक्षात घ्या आठवीपर्यंत इंग्रजी माध्यमांच्या शाळेत मोफत प्रवेश दिला जातो. तर या संदर्भात अगदी प्रॉपर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवरती दिली जाते. तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल आजच जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. तर RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत कोणकोणत्या कॅटेगरी असतात, कोणाला काय करावं लागतं, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात प्रथम माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे दोनच घटक आहेत, एक म्हणजेच वंचित घटक आणि दुसरी म्हणजेच खुला प्रवर्ग. तर या दोन प्रवर्गांतर्गतच RTE अंतर्गत प्रवेश होत असतात आणि तिसरा प्रवर्ग असतो तो दिव्यांग विद्यार्थी. तर पालकांना या गोष्टी माहीतच नसतात, तर त्याच्यामुळे ज्यावेळी ऑनलाईन फॉर्म सुरू होतात त्यावेळी पालक गोंधळून जातात. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच आता हे वंचित घटक आहे, तर याच्यामध्ये कोण कोण येतं, तर याच्यामध्ये लक्षात घ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC, VJ, NTB, NTC, NTD, त्याचबरोबर SBC कॅटेगरीतील सर्व जे लाभार्थी असतील, सर्व जे पालक असतील, तर त्यांचा समावेश वंचित घटक यामध्ये होतो. याचबरोबर लक्षात घ्या जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, अनाथ आहेत, अशा विद्यार्थ्यांचा समावेश देखील या वंचित घटकांसाठी केला जातो. आणि जे विद्यार्थी ओपन कॅटेगरी अंतर्गत जे पालक येतात त्यांचं पाल्य मात्र खुला प्रवर्ग म्हणजेच ओपन कॅटेगरी अंतर्गत येतं. तर लक्षात घ्या जे घटक वंचित, तर लक्षात घ्या की जे पालक वंचित घटकामध्ये येतात तर यांना उत्पन्नाची मर्यादा लागत नाहीये. पण लक्षात घ्या RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रवेश घेण्यासाठी पालकांचं उत्पन्न 1 लाखांपेक्षा कमी असलं पाहिजे. पण वंचित घटकामध्ये जे प्रवर्ग येतात यांना मात्र उत्पन्नाच्या दाखल्याची कोणतीच अट लागत नाहीये किंवा कोणताच दाखला सादर करावा लागत नाहीये. तर हा नियम मागील वर्षापर्यंत होता, तर आता याच्यामध्ये बदल होतोय का हे ज्यावेळी ऑनलाईन फॉर्म सुरू होतील यावेळी स्पष्ट होणार आहे. आणि आता जी मी माहिती सांगितली ती संपूर्ण माहिती माहिती पुस्तकामध्ये देण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर जे पालक आहेत ओपन प्रवर्गामध्ये येतात, खुल्या कॅटेगरी अंतर्गत येतात, तर त्यांना ज्यावेळी RTE प्रवेश प्रक्रिया सुरू होते तर त्यांच्यावेळी तुम्हाला उत्पन्नाचा दाखला 1 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न कमी असल्याचा दाखला सादर करावा लागतो. जर 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर तुम्हाला RTE अंतर्गत अर्ज करता येणार नाहीये. तर ही महत्त्वाची उत्पन्नाची मर्यादा सगळ्यांना लक्षात घेता येणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या वंचित घटकांतर्गत जर तुम्ही येत असाल तर तुम्हाला लक्षात घ्या की उत्पन्नाचा दाखला काढण्याची गरज नसते. 1 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असेल किंवा लक्षात घ्या की तर या संदर्भात कोणताही पुरावा सादर करावा लागत नाही. पण तुम्ही जर ओपन कॅटेगरी अंतर्गत येता तर तुम्हाला मात्र 1 लाखाच्या आतमध्ये असणारा उत्पन्नाचा दाखला चालू वर्षाचा तुम्हाला सादर करावा लागणार आहे. तर याच्यामध्ये लक्षात घ्या की मागील वर्षाचा जरी उत्पन्नाचा दाखला असला तरी देखील तुम्हाला तो चालणार आहे. तर अशा प्रकारे उत्पन्नाच्या बाबतीत ही महत्त्वाची अपडेट तुम्हाला देता येणार आहे. तर लक्षात घ्या, जे पालक आहेत तर ज्यांचे, तर लक्षात घ्या, तुम्हाला जर आरटीई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत जर प्रवेश घ्यायचा असेल तर ही महत्त्वाची बाब लक्षात घेऊनच तयारी करायची आहे. तर लवकरच हे ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहेत. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.